होम लोन हुशारीने घ्या, फायदे मिळवा. Home loan E M I tips. E M I टिप्समध्ये सर्वोत्कृष्ट व्याजदरासाठी खरेदी करा. व्याजदर सावकाराकडून कर्जदारापर्यंत लक्षणीयरित्या बदलू शकतात, म्हणून आपण गृहकर्जासाठी अर्ज करण्यापूर्वी जवळपास खरेदी करणे आणि दरांची तुलना करणे महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या सावकारांकडून दराची तुलना करण्यासाठी तुम्ही बँक बाजार किंवा एच डी एफ सी बँकेचे home loan E M I कॅल्क्युलेटरसारखी online साधने वापरू शकता. होम लोन मोठ्या प्रमाणात डाऊन पेमेंट करा. तुम्ही डाऊन पेमेंट म्हणून जितके जास्त पैसे ठेवता, तितके तुमचे मासिक ई एम आय कमी होतील. उदाहरणार्थ, तुम्ही वीस टक्के डाऊन पेमेंट केल्यास तुमचे मासिक ई एम आय दहा टक्के डाऊन पेमेंटपेक्षा तीस टक्के कमी असेल. ई एम आय कमी कर्जाची मुदत निवडा. कमी कर्ज मुदतीचा अर्थ जास्त मासिक ई एम आय असेल, परंतु तुम्हाला एकूण कमी व्याज द्यावा लागेल. उदाहरणार्थ, तुम्ही तीस वर्षाच्या कर्जाऐवजी वीस वर्षाचे कर्ज घेतल्यास तुमचे मासिक ई एम आय सुमारे पंचवीस टक्के जास्त असेल, परंतु तुम्हाला कर्जाच्या आयुष्यभरात सुमारे तीस हजार रुपये कमी व्याज द्यावा लागेल. इंटरेस्ट रेट निश्चित दर कर्जाचा विचार करा. एक निश्चित दर कर्ज तुम्हाला मनशांती देईल, हे जाणून घ्या की तुमची मासिक देयके कर्जाच्या आयुष्यभर सारखीच राहतील. दुसरीकडे, व्हेरिएबल रेट कर्जाचा अर्थ असा आहे की तुमची मासिक देयके बाजारातील व्याजदरांवर अवलंबून किंवा वर किंवा खाली जाऊ शकतात. डाऊन पेमेंट तुमच्या कर्जाची प्रिपरेशन करा. तुम्हाला परवडत असल्यास दर महिन्याला तुमच्या कर्जावर अतिरिक्त पेमेंट करा. हे तुम्हाला तुमचे कर्ज जलद फेडण्यात आणि व्याजावरील पैसे वाचवण्यास मदत करेल. लोन टर्म कोणत्याही सवलती किंवा जाहिरातीचा लाभ घ्या. काही सावकार लवकर परतफेड किंवा स्वयंचलित पेमेंट यासारख्या गोष्टींसाठी सवलत देतात. तुमच्यासाठी उपलब्ध असलेल्या कोणत्याही सवलती किंवा जाहिरातीबद्दल विचारण्याची खात्री करा. धन्यवाद.